मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक रजनीश शेठ पावशे काटेमानिवली यांचा दुडकी, जो आत्ताच्या बिंजोरच्या मैदानामध्ये खूप चर्चेत असलेला हा दुडकी आणि आज या इताड्याच्या मैदानामध्ये दोन गुलालाचा मानकरी झालेला आहे. आपण विचारूया, काय सांगाल आजची दोन गुलाला?
आज आमचे दोन गुलाल झाले. दोन्ही गुलाल आम्ही एकदम चांगल्या अंतराने जिंकलो आम्ही आज. आणि आज कल्याण मुंबईमध्ये इथला हा मैदान खूप मोठा आहे, म्हणजे एवढा तो प्रसिद्ध झाला आहे, म्हणजे होण्याच्या अगोदर एवढा प्रसिद्ध झाला होता की विचारू नका. आणि त्या याच्या अड्ड्यामध्ये आम्ही दोन गुलाल आमचे चांगल्या अंतरात झाले, ते आम्हाला खूप आनंद झाला त्याचा.
आज इथे या मैदानाची काहीतरी विशेषता आहे, म्हणजे लकी ड्रॉसाठी गाड्या आहेत, तर काही मग आपली नोंदणी झाली आहे का?
हो झाले, आमचे दोन्ही गाड्या टाकल्या. एक आहे जी 12च्या अगोदर झाली, त्याच्यामुळे त्यांनी त्या याच्यामध्ये लकी ड्रॉमा टाकले, आणि दुसरी पण आमची 21 झाली, त्याच्यामध्ये पण लकी ड्रॉ, दोन्ही चिठ्ठ्या आमच्या लकी ड्रॉमा टाकलेल्या आहेत.
काय अपेक्षा काय असेल?
आता अपेक्षा आम्ही भरपूर करू शकतो, बोलू शकत नाही, शेवटी लकी ड्रॉ आहे तो,
बघ आता
नशिबाचा खेळ.
नशिबाने
नशिबाचा खेळ आहे.
चालेल, आजच्या गुलालाविषयी सांगा ना, पैऱ्यात कोण पलवला आधी आणि त्याच्यानंतर कुठली गाडी ती पण सांगा.
पहिला भोला पोरगा इताडे गावचाच भोला,
पहिला इताडीचा गोला, दुसऱ्यामध्ये
इताडे गावचा भोलाच, इताड्याचा भोलाच होता.
पहिल्या शर्यतीमध्ये आम्हाला इतळे गावचाच एक भोला म्हणून बैल आहे, त्यांचा तो पेरा होता, आणि दुसऱ्या शर्तीला गोलिवलीचा सोन्या म्हणून आहे तो पेरा होता.
सध्याच्या गाडीला ना मला वाटतं प्रसिद्ध बैल असा हा या बैलाची ओळख झालेली आहे दुडकी, काटे मानिवलीकरांचा दुडकी. समालोचक राहुल भोईर बघा, मैदानामध्ये बैल आला की तो नाव पुकारतोय. आज समालोचकाच्या तोंडामध्ये जर नाव येतोय तो अखंड महाराष्ट्र आपला आजचा हा लाईव्हचा चॅनल बघत असतोय, तर बैलाची चर्चा होते. काय बोलाल, प्रसिद्धी काय बोलाल?
म्हणजे आम्हाला खूप आनंद, एवढी प्रसिद्धी झाली आज. बैल आपला जात असताना सुद्धा जे समालोचक आहे तुम्ही बोलले आता राहुल भोईर, ते बोलतात जेव्हा की काटेमानिवलीचा दुडकी चाललाय, हा जो त्यांच्या तोंडातून शब्द ऐकला ना, म्हणजे खूप आनंद वाटतो की कुठेतरी गावाचं नाव होतोय आणि दुडकी आपल्या बैलाचं सुद्धा नाव, गाडा मालकाचं सुद्धा नाव, म्हणजे खूप आनंद वाटतो.
आणि मला वाटतं खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळतोय. आतापर्यंत काय झालेले पायऱ्या आपण सांगा, आणि आज जे पायरे केले ना हे कसं घडून आणले?
आज जे पहिला केला होता ऑलरेडी जे भोला इताड्याचा, त्यांनी आम्हाला 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं की दादा हा बैल इताड्यासाठी आम्हालाच पाहिजे, कोणाला देऊच नको, आम्हाला पाहिजे म्हणून. तेव्हा 15 दिवसापूर्वी शब्द दिलेला होता की ठीक आहे. आणि जो सोन्या आहे त्याच्यामध्ये अचानक एक दिवसापूर्वी अचानक पेरा झाला की आमची शर्यत जमतो दादा, ते भेटेल का आम्हाला? तर रजनी शेटनी त्यांना हो म्हटलं की दोनदा आपण हाकलूया बोललो, पण आज दोनदा हाकल्यानंतर मग आम्ही दोन्ही शर्यती जिंकलो, म्हणजे चांगलं वाटलं आम्हाला.
मला वाटतं अजून काही वेळ असतील तर तुम्ही हॅट्रिक चान्स पण घेतले असतील.
घेतले ते पण रिक्स होते.
नक्की. आणि बैलाविषयी सांगा ना, दुडकीचा, दुडकी कुठून घेतला, तुमच्या दावणीला कसा आला, आता वय किती आहे त्याचं?
आता फक्त दोन दात झालाय तो, अजून दोन दात पण पूर्ण म्हणजे मोठे नाही झाले, छोटेच आहेत. आम्ही नाशिकवरून घेतलेला आहे. अचानक आमच्या मित्राचा फोन आला, नाशिकचे रामहरी आव्हाड म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांचे शेटचे चांगले संबंध आहेत, त्यांचा फोन आला की एक चांगला बैल आहे, घ्याल का तुम्ही? आम्ही अचानक त्यांनी 2ला फोन केला आणि आम्ही 3ला गेलो घ्यायला आणि घेऊनच आलो रात्री.
हे बघ गणपती मध्ये घेतले.
तर बोलो जे नशीब लागलं तर लागलं, नाहीतर नाही.
पण लागलाय तो.
पण नशिबाने लागला आम्हाला.
आणि
गणपतीची कृपा आहे, गणपतीमध्येच आम्ही तो हे केला.
37 शर्ती जिंकलो,
म्हणजे घरी गणपती असताना तुम्ही गेला आणि देव
हा ना, गणपती विसर्जन झाला 5 ते 6व्या दिवशी, 7व्या दिवशी लगेच गणपती घेऊन आम्ही घेऊन आलो.
म्हणजे देवाचा आशीर्वाद भेटला तुम्हाला.
आतापर्यंत 37 शर्ती जिंकलोय आम्ही,
आतापर्यंत 37 गुलाला झाली त्याची,
आणि 8 हारलो.
गोळाला झालेली आहे आणि 8 हरलो पण
8 गाड्या पडल्या त्याच्या.
ते पण त्याची चुकी नाही, ते आमची चुकी किंवा पेरवाची चुकी आहे.
पडल्या पण.
हो, काही पण झालं पण
आणि 8 हारलो,
हार हार म्हणजे हार असते.
त्यांनी कधी आम्हाला नाराज नाही केला.
37 जिंकलो, 8 हारलो.
हा, त्यांनी नाराज नाही केला आम्हाला.
हो बरोबर आहे. म्हणजे रिझल्ट चांगला आहे तुम्हाला रिझल्ट.
हो हो, खूप चांगला आहे.
म्हणजे तसं बघायला गेलं तर बघा आज 80% रिझल्ट तुम्हाला दिलाय आणि पुढचं भविष्य कसं बघता मग त्याचा?
आमचं जर आमचं नशीब असेल तर आहे इच्छा आमची की आम्ही पण एक नंबरला जावा.
आम्ही पुढे जाऊ.
जावा.
<laughs> इच्छा प्रत्येकाची असते.
आता एक दात पाडलाय सध्या, सध्या एक दात पाडलाय तो ना,
हो बरोबर आहे.
सध्या आता एकच दात पाडलाय, अजून त्याला भरपूर वेळ आहे, म्हणजे आहे त्याचं लाईफ भरपूर आहे पडण्याचं.
एक दात पाडला म्हणजे आता आम्ही दुसऱ्यामध्ये,
पण जर आता शेवटी नशिबाचं खेळ आहे की आम्ही जाऊ पण शकतो एक नंबरला.
आता एक दात पाडला
इच्छा आहे आमची की एक नंबरला आमचा बैल पळावा.
नंबरला पण चर्चा होतं तीच खरी एक नंबराची चर्चा होते.
बस, हे अशीच पाहिजे.
हो, एक चर्चा तर एक नंबरची होतेच, पण शेवटी चर्चा होण्यामध्ये आणि पळण्यामध्ये खूप फरक आहे. पण आमची इच्छा आहे की एक नंबरमध्ये पळावा.
फरक आहे, बरोबर आहे. पिंट्या पण आज पिंट्या आलाय का?
हो, पिंट्याला आणला आज, पिंट्याला सत्कार होता, पिंट्याला सुद्धा आम्ही घेऊन आलोय. त्याचा सत्कार पण झाला.
2022 21 22 पिंट्याने खूप गाजवलं.
21-22ला पिंट्या खूपच जोरात पळतो, तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही बाईट घेतलेलीच आहे.
हो बरोबर आहे. मी भरपूर बाईट घेतले तुमच्या.
हा,
इकडे शाहीरनं सावधचे बेकर,
याच गावचा शाहीर, इताडेचा शाहीर, त्यांनी गाजवलं.
इतर शाहीरमध्ये आणि सावधच्या बेकरमध्ये पळत होता पिंट्या, पण चांगला पळत होता तेव्हा पण त्यांनी पण चांगलं नाव केलं आमचा पिंट्याने पण.
बस दोनच बैल पळत.
मग घरची गाडी पलवण्याचा विचार नाही केला का तुम्ही?
त्याच्यानंतर रुद्र आला आमच्याकडे.
घरची गाडी पळवण्याचा खूप विचार करतो, पण ते आमचं सूत्रच जमत नाही. हा फोन करतो, तो फोन करतो ना, आमचा शेठ थोडा ना जास्त मेहरबान होतो आणि त्याच्यामुळे <laughs> देऊन टाकतो लगेच.
देऊन टाकतो. पण चांगली गोष्ट आहे ती पण, याच्यामध्ये संबंध चांगले जुळतात.
चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यामुळे एक चुकी झाली, शेठची चुकी आहे एक, की त्याच्यामुळे आमची घरची गाडी पळायची राहिली,
पण आमची इच्छा राहिली नाही, ती राहिली.
हा ते पण आहे.
अजूनपर्यंत पळाली नाही.
काय बोलाल, किती वर्षापासून नाद करतात?
आम्ही 2000 सालापासून घोडाबैल आणायचो पहिले आम्ही.
2000 सालपासून
म्हणजे 2025 आता चालू आहे.
नाही, 2000 साली
म्हणजे 25 वर्ष झाले, 2025 वर्ष झाले.
हा 2025 चालू आहे आता, म्हणजे 25 वर्ष झाली तुम्हाला या नादामध्ये.
पहिले आम्ही घोडाबैल आणायचो.
घोडाबैल आणतो पहिला, घोडाबैल आणता आणता आता कसं बैलांचं जास्त आपल्या इकडे तर बैलच आहेत, मग घोडाबैल बंदी
बैल
बंदी असल्यामुळे
असल्यामुळं जास्त बैलामध्ये, आता नाशिकचे पण जास्त बैलामध्ये चालत
2000 सालापासून आम्ही खेळत आहोत.
आणि त्या कालाच्या काही घोड्यागाराचे म्हणजे काही शर्यती आठवणीचे किंवा काही क्षण ते असं?
हो, खिडकाळीच्या मैदानावर झालं.
आहेत ना. खिडकाळीच्या मैदानाला काटेमोळचा घोडाबैल फेमसच होता.
दोन्ही जिंकलो, आतून बाहेरून जिंकायचो,
आम्ही नाशिकवरून उतरायचो पण फेमसच होतं तेव्हा पण.
आतून बाहेरून दोन्ही जिंकायचो.
बरोबर आहे.
नाशिकचा राणा.
आजचा हा मैदान इथं कपिल दादा पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घडवलाय.
खूप आयोजन भारी केलं,
कसा वाटला आयोजन आपल्याला?
आयोजन एक नंबर.
खूप चांगलं वाटलं, खूप चांगलं. मुंबईमध्ये मला वाटतं बिंजोरचा जो मैदान आहे हा एक नंबर असेल.
आणि बघा ना, प्रेक्षकांना बसण्यासाठी स्टँड पण उपलब्ध होतं.
स्टँड आहे, बसण्यासाठी स्टँड पण आहे, पुन्हा बॅरेट पण आहेत, म्हणजे काहीच त्यांनी बाकी ठेवलं नाही. खूप चांगलं नियोजन केलं त्यांनी.
एक महत्त्वाचा मुद्दा घेतो, प्रत्येक गाडा मालकांची मला वाटतं एक आपला जो ड्रायव्हर बसवता सुट्टी मेकर त्यांचा विशेष करून नावं घ्यावा. आज गाडीवर कोण ड्रायव्हर बसवला?
आज गाडीवरती आंबिवलीचा बच्चू ड्रायव्हर होता आणि आमच्या गाडीवर तेच ड्रायव्हर असतात.
घरचा ड्रायव्हर.
त्याच्या व्यतिरिक्त घरचा ड्रायव्हर, मग त्याच्या व्यतिरिक्त आम्ही सहजा कोणाला बोलतच नाहीत. जेव्हा तो नसेल अड्ड्यामध्ये तेव्हा आम्ही कोणाला बसवतो, नाही तर शेवट बच्चू ड्रायव्हरच असतो.
केशव मामाचं नाव सुट्टी मेकर केशव मामा.
आणि शूटिंग मेकरमध्ये केशव दलवी म्हणून तुम्हाला माहीतच असतील, केशव मामा असतात, एक रामहरे आव्हाड असतो आणि आमचे पोरच असतात.
बरोबर आहे. चालेल, अभिनंदन. चांगला असा गुलाल घेतला, दोन गुलाला घेतली आणि हॅट्रिक पण चान्स होती, पण तुम्ही पलवलं नाही तर कारण आता उशीर पण होईल. आणि असंच गुलाला घेत राहा, मी नेहमी तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.